नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या सिडको महामंडळामार्फत लिपिक पदांची परमनंट भरती केली जाणार आहे आणि ज्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, जर तुमचं वय अठरा ते चाळीसच्या दरम्यान असेल तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र यासाठी मराठी विषयाचं ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. ज्यासाठी मित्रांनो तुम्हाला पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर याप्रमाणे पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनाचे जे भत्ते आहे बाकीचे ते देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, नगर नियोजन व पायाभूत सुविधा क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेल्या सिडको महामंडळामध्ये करिअर करण्याची उत्तम संधी तुम्हाला मिळणार आहे. कारण सिडको महामंडळामार्फत लेखालिपिक संवर्गातील रिक्त पदे भरली जात आहे. ऑनलाईन पद्धतीने तुमच्याकडनं यासाठी अर्ज देखील मागवले जात आहे. मित्रांनो, या संदर्भाचं सविस्तर नोटिफिकेशन ऑलरेडी प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं आणि पात्र अशा उमेदवारांकडून नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस ते आठ जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अर्ज देखील मागवण्यात आलेले होते. मात्र या संदर्भाचं काही चेंजेस आता या नोटिफिकेशनमध्ये करण्यात आलेले आहे आणि या संदर्भाचं जे शुद्धीपत्रक आहे हे कालच म्हणजेच सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तुम्ही डेट देखील या ठिकाणी बघू शकणार आहात. आणि या नोटिफिकेशननुसार आता उमेदवारांना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अर्ज करता येणार आहे. ज्या उमेदवारांनी यापूर्वी अर्ज केलेला आहे मात्र अशा उमेदवारांना त्यांचा जातीचा प्रवर्ग बदलायचा असेल तो तो देखील ते बदलू शकणार आहे. यासाठी दिलेल्या संकेतस्थळावरती तुम्हाला यायचं आहे आणि अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही तुमचा अर्ज करू शकणार आहात. मात्र हा अर्ज तुम्हाला नव्याने करायचा आहे आणि नव्याने करतेवेळी तुम्हाला परीक्षा शुल्क देखील परत या ठिकाणी पे करावं लागणार आहे. मात्र जे उमेदवार नवीन आहे, ज्या उमेदवारांना अर्ज करायचा आहे असे उमेदवार देखील अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अर्ज करू शकणार आहे. मित्रांनो, या संदर्भाचं जे नोटिफिकेशन आहे, सविस्तर जाहिरात आहे, ही W W W dot CIDCO dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे किंवा मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचं सविस्तर अपडेट घेऊ शकणार आहे. सविस्तर जाहिरात तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. नगर नियोजन व पायाभूत सुविधा क्षेत्रात अग्रगण्य संस्थेमार्फत म्हणजे सिडको मार्फत लेखालिपिक पदाची ही पदं भरली जात आहे. एकूण तेवीस पदं या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे आणि तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही या ठिकाणी अप्लाय देखील करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये तुमचं वय अठरा ते चाळीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग, खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक, अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहेत त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, यासाठी सर्वप्रथम तुमची दोनशे गुणांची ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्याचा अभ्यासक्रम तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. चार वेगवेगळ्या विषयावरती हे प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, आकलन क्षमता आणि व्यावसायिक ज्ञान तुमचं चेक केलं जाणार आहे. असे दोनशे प्रश्न दोनशे गुणांसाठी असणारे, म्हणजे प्रत्येक एका प्रश्नास तुम्हाला एक गुण या ठिकाणी दिला जाणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे. मित्रांनो, एकशे वीस मिनिटाचा अवधी तुम्हाला या एक्झामसाठी दिला जाणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकणार आहे. राखीव प्रवर्गासाठी एक हजार बासष्ट रुपये तर खुल्या प्रवर्गासाठी एक हजार एकशे ऐंशी इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील या ठिकाणी पे करू शकणार आहे. जर मित्रांनो तुमचं B Com, B B A, B M S with accountancy, financial management, cost accountant, management accounting किंवा ऑडिटिंग या विषयातून पदवी झालेली आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. कोणत्याही प्रकारचं अनुभवाची या ठिकाणी आवश्यकता नसणार आहे, म्हणजे फ्रेशर देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. ज्यासाठी मित्रांनो तुम्हाला पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर प्रमाणे पगार देखील दिला जाणार आहे. मित्रांनो, जबरदस्त पगार असणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे भत्ते आहे ते देखील तुम्हाला नियमाप्रमाणे महाराष्ट्र शासनामार्फत म्हणजेच सिडको मार्फत प्राप्त होणार आहे. आता यामध्ये मित्रांनो निवडीचे निकष तुम्ही बघू शकणार आहे. ऑनलाईन एक्झामला पंचेचाळीस पर्सेंट गुण मिळाल्यानंतर तुम्हाला जी पुढची प्रोसेस आहे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यासाठी बोलावण्यात येणार आहे. आता वरील पदांकरता अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे आणि अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करते वेळी संपूर्ण शैक्षणिक अर्हता तुमची तपासून पाहायची आहे. जर मित्रांनो तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहे आणि महाराष्ट्र राज्याचं रहिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे, कारण मराठी भाषा तुम्हाला येणं या ठिकाणी या पदांसाठी आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दिलेल्या संकेतस्थळाद्वारे किंवा दूरध्वनी क्रमांकाद्वारे तुम्ही संपर्क देखील साधू शकणार आहे. या संदर्भात संपूर्ण डिटेल्स तुम्हाला W W W dot cidco dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. मित्रांनो, जसं मी सांगितलं की तुम्हाला महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान देखील या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे, तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, अर्ज करते वेळी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, अर्ज करते वेळी जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊनच येत असतो. So thank you for watching.